केंद्र सरकारच्या विद्यार्थी विरोधी आणि शिक्षण खात्याप्रीतीच्या धोरणाविरोधात आज सात फेब्रुवारी रोजी एक वाजता All India Student Federation A I S एफच्या कार्यकर्त्यांनी Amravati जिल्हा कचेरी समोर जोरदार निदर्शने केली. केंद्रीय अर्थसंकल्पाचा प्रतिकात्मक होळी करत ही घोषणाबाजी करण्यात आली.
एकीकडे हे सरकार म्हणतायत की विद्यार्थी हे देशाचा आर्थिक अ, विद्यार्थी हे या देशाचं उज्ज्वल भविष्य आहे, परंतु दुसरीकडे या सरकारने, केंद्र सरकारने जो आर्थिक बजेट सादर केलेला आहे त्यामध्ये शिक्षणावर अ, खूप कमी खर्च अ, करणार अ, असे या बजेटमध्ये दिसून येत आहे. जर हे अ, हे जर अ, सरकार अ, विद्यार्थ्यांच्या हिताचं असतं तर यांनी शिक्षणावर यापेक्षा जास्त खर्च अ, केला असता, परंतु अ, हा बजेट पाहून असं सिद्ध होते की हे सरकार पूर्णपणे विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष करणारं सरकार आहे. आणि अ, एकीकडे देशात बेरोजगारी असताना इथले युवक विद्यार्थी हे अ, बेरोजगारीच्या समस्येला तोंड देत आहे आणि हे सरकार याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. म्हणून आम्ही आज ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनकडून अ, या केंद्र सरकारचा निषेध करत आहोत.